CM साहेबांच्या निर्णयाच्या पुढं किंवा निवेदनाच्या पुढं बोलणारा मी कोण? आणि एवढं पॉझिटिव्ह निवेदन मला वाटतं आजपर्यंत कुठल्याही मुख्य गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी केलं नसेल. एवढं पॉझिटिव्ह निवेदन केलं आहे. आजपर्यंत कुठल्याही खुनाच्या घटनेमध्ये त्या कुटुंबाला किंवा त्याला मदत झालेली नाही. 10 लक्ष रुपयाची मदत मोका लावतो हे स्वतः CM साहेब म्हणले. एका दिवसामध्ये इथला SP हलवलाय. ज्या SPनी अराजकता माजवली इथं कोणाचं तरी ऐकून, आका बाका यांचं ऐकून जे काही उद्योग या जिल्ह्यामध्ये केले होते एका दिवसात. आणि मला वाटतं CM साहेबांनी याच्यामध्ये सभागृहात निवेदन केलं तर संध्याकाळी 11 वाजता तर लगेच त्याच दिवशी नवीन SP साहेब जे आहेत ते जॉईन झाले. आणि मी स्वतःच माझं स्वतःचं स्टेटमेंट होतं की डायरेक्ट IPS SP या जिल्ह्याला असला पाहिजे. आणि ते मी बी उद्याच्याला काही सांगितलं किंवा आणखी कोणत्या लोकप्रतिनिधीने चुकीचं काम सांगितलं तर ऐकलं नाही गेलं पाहिजे. कायदा नावाची काही गोष्ट आहे का नाही? बीड जिल्ह्यामध्ये काय राहिलंय कायद्याचं? आता जे आहे हे जे गार्डियन वगैरे म्हणत होते स्वतःला, त्यांच्यामुळं या बीड जिल्ह्यामध्ये मी ते गँग्स ऑफ सफेरपूर का वशीरपूर म्हणलं, याच्या पलीकडं काय तयार झालंय? त्याच्यामुळं ॲक्शन जे आहे ते आता सुरू झालेली आहे. आणि मला असं वाटतं नवीन SPनी सुद्धा म्हणजे आता SIT तर आज मला वाटतं जाहीर होईल. माझ्यापर्यंत नाव वगैरे कोणाचे काय आलेले नाही. तो राईट जो आहे तो माननीय मुख्यमंत्र्याचा आहे. त्यांच्या PSने फक्त मला सांगितलंय की साहेबांची सही झाली. आणि हे जे SP आलेले आहेत, SP साहेबांचं तिथं स्टेटमेंट झालं. रात्री 11 वाजता ते SP आले. तर मी त्यांच्याबद्दलही माहिती घेतली, कारण धाराशिव जिल्ह्याचाही मी आमदार होतो 30 मागच्या 21 जूनपर्यंत. त्यांनी तिथे काम केलेलं आहे. ते समाधानकारक काम आहे की कडक वृत्तीचे आहे आणि बीड जिल्ह्याला एका कडक अधिकाऱ्याची आवश्यकता होती. यापूर्वी लक्ष्मी गौतम साहेब यांनी या जिल्ह्यामधलं पुढारी राज किंवा हम करे सो कायदा हे सगळं बंद केलं होतं. आणि मला मीडियाला विनंती आहे की बाबा म्हणजे याच्यावरती तुम्ही सुद्धा प्रकाश टाकला पाहिजे. मी स्वतः तर म्हणलं तर पोलीस स्टेशनला अतिशय कमी फोन करणारा व्यक्ती आहे, हे मी नम्रपणे सांगतो.
मात्र आपण.